धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांचा जे एक कौटुंबिक युद्ध आहे, त्यांनी सामाजिक आणि राजकीय वळण तर केव्हाच घेतलं होतं, आता त्याला एक जातीय वळण देखील लागलं आहे. कारण करुणाताईंनी आत्ता जरांगे पाटलांची भेट घेतल्यामुळे जो मराठा विरुद्ध OBC संघर्ष चालला आहे बीडमध्ये आणि अन्यत्र, त्याला एक फार वेगळं वळण लागलेलं आहे. खरं तर कौटुंबिक प्रश्न मीडियाने मांडू नयेत असं माझं म्हणणं आहे, परंतु झालं आहे काय आता की चारित्र्य टार्गेट करणं, विशिष्ट लोकांना राजकारणातून उठवणं, अशा सुपारीबाज मीडिया, परत त्याच्यामागे फोर्सेस, हे सगळं आल्यामुळे आता परिस्थिती फार वेगळी झालेली आहे. खरं म्हणजे करुणा मुंडेंनी कोर्टात केस केली, त्यांनी मीडियासमोर यायला नको, कारण अशा पद्धतीने एकदा प्रसिद्धी द्यायची ठरवली तर मग अनेकांच्या घरातल्या अनेक गोष्टी बाहेर येतील. पण आता जे झालं ते झालं. आता प्रश्न असा झालेला आहे की याच्यात जेव्हा हे प्रश्न खूप टोकाला गेले तेव्हा मी धनंजय मुंडेंना संपर्क केला. पहिले भगवानगडचे महाराज, त्यांना कळवलं की हा विषय, कारण मी कोणाच्या कौटुंबिक प्रकरणात जात नाही आणि मीडिया पद्धतीने वागत नाही. स्वामी विज्ञानानंदांनी माइंडचा जो अभ्यास केला मनाचा, त्या अँगलने मी एखाद्या कुटुंबाच्या मुलांवर, फॅमिलीवर काय आघात होऊ शकतात त्याचा मी अभ्यास करतो आणि मी अनेकांना खाजगीत मदत केली, मी ते सांगत पण नाही गोष्टी या. तर तेव्हा मी भगवानगडच्या महाराजांना कळवलं की धनंजय मुंडेंना राजकारण सोडून द्यावं. याच्यावर पोस्ट पण लिहिली आहे जाहीर, कारण हा विषय सामाजिक असल्यामुळे. मग त्यांचे PA जोशींनी मला संपर्क केला. मी त्यांना हेही सांगितलं धनंजय मुंडेंना की तुम्ही राजकारण सोडा, आमदारकी सोडा, काही गोष्टी आयुष्यामध्ये सोडून द्याव्या लागतात. तुम्हाला मत्सराचा खूप भयानक त्रास होणार आहे आणि त्याची सायंटिफिक कारणं मी सांगितली. पण त्यांना मी हेही सांगितलं की मी तुम्हाला कोणती सेवा फुकट देणार नाही, कारण पूर्वी फुकट दिली सेवा, लोकांनी मला वापरून फेकून दिलं आणि मलाच बरबाद केलं. तर मी म्हटलं फुकट सेवा देणार नाही. त्याच्यानंतर त्यांनी मला रिस्पॉन्स बंद केला. मग मी करुणाताई मुंडेंनी जेव्हा सगळा विषय मांडायला सुरुवात केली, धनुभाऊला सोडणार नाही असं तसं सुडाची भाषा सगळी केली, मग मी त्यांनाही संपर्क केला. त्यांना मी सांगितलं की तुम्ही या पद्धतीने जाऊ नका वगैरे वगैरे. त्यांचं माझं बोलणं झालं. मी त्यांना सांगितलं की तुम्हाला मी ह्याच्यातून बाहेर काढेन, पण माझी फीस असेल, मोफत काही देणार नाही, कोणालाच देणार नाही. कारण मोफत मी अनेकांना सेवा दिली, राष्ट्रपतीपासून सगळ्यांना, ठाकरेंपासून पवारांपर्यंत सगळ्यांनी मला बरबाद केलं, त्यामुळे मी कोणालाही मोफत देणार नाही. आता झालं आहे काय माहिती का, ह्या सगळ्या प्रकरणाचा एंड काय मी तुम्हाला सांगतो. एंड फार भयानक आहे. एंड असा आहे की धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे आणि धनंजय मुंडेंची दुसरी किंवा पहिली पत्नी यांनी काय केलं आहे काय नाही हा वेगळा विषय आहे.
पण आत्ता काही निर्णय देऊ नको, सांगू नको. पण आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे की स्वामी विज्ञानानंदांनी कायम सांगितलं की जेव्हा राजकीय नेते किंवा कोणाच्या मत्सराचा परिणाम होतो, त्यांचा सगळ्यात मोठा आघात त्यांच्या मुलांवर होतो. आणि स्वामीजींनी शेकडो नेत्यांचा अभ्यास केला. आता दुर्दैव असं झालेलं आहे, आणि ह्याची मी धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांना कल्पना दिलेली आहे की तुम्ही जे काही केलं <coughs> तुमचं आयुष्य निघून गेलं, जे काही पुढे आयुष्यात तुमच्या होईल ते होईल, पण तुमची पाचही मुलं, दोन्ही बायकांची जी मुलं आहेत ती पाचही मुलांचे आयुष्य धोक्यात आलेली आहे. तुम्ही त्यांना आर्थिकदृष्ट्या संपन्न केलं, पैसे दिले, तरी मत्सराचा परिणाम मुलांवर होतो, त्यांचा घात होतो. आणि धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे आणि धनंजय मुंडेंची पहिली दुसरी पत्नी हे सगळे मिळून आपल्याच मुलांचा घात करतायत. हे सायंटिफिकली डेटा पुराव्यासकट मी ज्यांना सामान्य भाषेत समजेल असं सांगितलेलं आहे. आता जरांगे पाटलांकडे करुणाताई गेल्या काय, जरांगे पाटलांनी त्यांच्याबद्दल काही सांगितलं काय, धनंजय मुंडेंनी त्याला उत्तर दिलं काय, हे जरी काही जरी घडलं तरी निसर्गाचे नियम, स्वामी विज्ञानानंद यांचं संशोधन हे सगळं जर नीट समजून घेतलं, जसं मी उद्धव ठाकरेंना बोललो होतो, बाळासाहेब ठाकरेंना स्वामीजींनी सांगितलं होतं की मुलांवर काय परिणाम होईल, तर आम्ही हे नेहमी सांगत आलेलो आहोत की मुलांना सत्ता आणि मत्सरापासून दूर ठेवायचं असेल तर त्यांना त्यांच्या पद्धतीने दुःख भोगू दिलं पाहिजे, कारण त्यांना तुम्ही संरक्षण देता आणि त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतात. हे प्रत्येक नेत्याला, प्रत्येक कर्तबगार माणसाला लागू आहे. स्वामीजींनी 85% केसेसमध्ये प्रूव्ह केलेलं आहे. आता ही परिस्थिती खूप धोकादायक आहे. मी आज दिवाळीच्या निमित्ताने धनंजय मुंडे आणि करुणा मुंडेंच्या मुलांना शुभेच्छा देतो आहे, त्यांना शक्ती देतो आहे, प्रार्थना करतो आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की ते अत्यंत धोक्यात आहेत. आणि माझी करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे आणि त्यांच्या दुसऱ्या पत्नीला विनंती आहे की त्यांनी आता सगळ्या गोष्टी आपापल्या संपवून टाकाव्यात आणि फक्त आणि फक्त आपल्या मुलांची काळजी करावी. एवढंच माझं त्यांना सेवा आहे, ज्ञान आहे, फोरकास्ट आहे आणि ते मुलांचं भविष्य बदलू शकतात. धन्यवाद. हरिओम.